तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपली भारताची अर्थव्यवस्था जगातील तिसऱ्या क्रमांकाची बनवण्याचं मोदीजींचं जे स्वप्न आहे त्यामध्ये रस्त्यांचा आणि गडकरी साहेबांचा देखील मोठा वाटा असणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रात आम्ही समृद्धी महामार्ग देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुरू झाला आपले मार्गदर्शन आम्हाला मिळालं मी त्या खात्याचा मंत्री होतो अनेक विरोध झाले परंतु आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग तयार झाला अठरा तासाचं अंतर आठ तासावर आलं एक गेम चेंजर रस्ता हा महाराष्ट्राने पाहिला अटल सेतू कोस्टल रोड हे सगळं करत असताना गडकरी साहेबांचा सा आदर्श आमच्या डोळ्यासमोर कायम असतो खऱ्या अर्थाने महायुती सरकारचे ते फ्रेंडही आहेत फिलॉसॉफरही आहेत आणि गाईडही आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण त्यांचं महाराष्ट्रावर खूप प्रेम आहे मग अशी अजितदादानी सांगितलं सगळ्यात जास्त फायदा आम्हाला महाराष्ट्राला झालेला आहे कारण महाराष्ट्रातला माणूस तिकडे दिल्लीत जेव्हा बसतो तेव्हा एक जिवाळा आपुलकी असतेच आणि म्हणून गडकरी साहेबांनी नेहमी काम केलं काम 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 आणि म्हणूनच टीका टिप्पणीवर आरोपावर त्यांनी वेळ घालवला नाही आणि गडकरी साहेबांचं कामच बोलत आहे ते आपण पाहतोय विविध प्रकल्पांच्या माध्यमातून आणि एवढं प्रचंड एवढं काम करताना आपण त्यांना करत असताना कधीही तणावाखाली किंवा चिडलेलं पाहिलं नाही गडकरी साहेब कधी छोटी स्वप्न पाहतच नाहीत त्यांचे एवढे मोठे मोठे आकडे असतात की विरोधकांना आकडीच भरते आणि ते आकडे आम्हाला कधी कधी वाटतं कसं होणार पण ते खरं झालेलं असतं वास्तवात आलेलं असतं आणि गडकरी साहेब ते खरं करून दाखवतात ही त्यांची ख्याती आहे आणि म्हणून गडकरी साहेब एक आदर्श नेता आदर्श मंत्री आदर्श मित्र सगळ्या सगळ्या उपमा त्यांना कमी पडू शकतात संघ परिवारातील संस्कारात वाढलेल्या गडकरी साहेबांना पक्ष शिस्त आर्थिक शिस्त आणि रचनात्मक रचनात्मक शिस्त त्यांनी नेहमी पाळलेली आहे त्यामुळे आज ते या उंचीवर पोहोचले आहेत आणि विकासावर बोलत असताना खऱ्या अर्थाने ते परखडपणे बोलतात आणि पूर्ण अभ्यासपूर्ण ते बोलत असतात आणि त्यांना जवळपास माहिती घेतली तब्बल तेरा डिलीट पदव्या मिळालेल्या आहेत आणि हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी भूषणावा आहे शिक्षणाचं व्यावसायिकरण होता कामाने शिक्षणाचा आत्मा कायम ठेवा असं जेव्हा गडकरी साहेब म्हणतात तेव्हा त्यांच्यातला एक उत्तम शिक्षण तज्ज्ञ देखील दिसतो आणि म्हणून ते कधी जातीपातीचं बात करत नाही ते म्हणायचे जो करेगा जाती के बात उसको मारूंगा आगे का मी नाही हूं। आणि म्हणून जात पंत भाषा धर्मामुळे नाही तर माणूस त्यांच्याकडील गुणामुळे मोठा होतो असं सांगणारा हा पुरोगामी महाराष्ट्राचा देशाचा नेता आहे आणि म्हणून हे आता इकडे एक नवीन चिठ्ठी आणली बोलले आता सुरतला गेलो तिकडे आणि गुवाहाटीला गेलो तिकडे तुम्हीच रस्ते केले होते <laughs> तेव्हा म्हणून लवकर पोचलो गुवाहाटीच्या हॉटेल समोरचा रस्ता तो केलाय ना तुम्ही नाही अजित दादा म्हणाले पोलीस खूप लावले तुम्ही आणखी काय काय लावलं ला परत एकनाथ शिंदे पण काय <laughs> पोलीस लावलेले तुम्हीच ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा